आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच.
एक असा नेता ज्याने आत्तापर्यंत एकही निवडणूक हरली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर सुद्धा ज्याने शरद पवारांसोबत जाणं पसंत केलं, अजित पवारांनी शरद पवारांचं बोट सोडलं, हा नेता मात्र शरद पवार आणि राष्ट्रवादीसाठी राज्यभर फिरला. आता मात्र याच नेत्याचं पुढे काय असा प्रश्न Maharashtra ला पडलाय. अर्थात कोण आहे हा नेता, पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Jayant Patil हे दोन हजार एकोणीस पासून राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिले आहेत. Sangli Tasgaon येथील सहकाराचं जाळं भक्कम करण्यास पाटलांचा हात आहे. सहकार हातात आलं की तो मतदारसंघ आपोआप हातात येतो, हे गणित जयंत पाटलांनी योग्य प्रकारे हेरलं होतं आणि त्याच प्रकारे ते इतकी वर्ष त्यांनी एक हाती सत्ता गाजवली. शरद पवारांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी म्हणून ते नेहमीच ओळखले जातात. याची प्रचिती आली जेव्हा शरद पवार यांनी राजकारणातून निवृत्तीची घोषणा केली तेव्हा लहान मुलासारखे जयंत पाटील स्टेजवरच अख्ख्या Maharashtra समोर रडले होते. तेच पाटील आता भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. जरीही अजित पवार गट किंवा शरद पवार गट आता वेगवेगळे झाले असले तरी सुद्धा दोन्ही गटांमध्ये आधीपासूनच स्वतंत्र गट होते असं म्हटलं तरी हरकत नाही. जयंत पाटील विरुद्ध अजित पवार हा संघर्ष राष्ट्रवादी एकत्र असताना सुद्धा पाहायला मिळाला होता आणि आता राष्ट्रवादी शरद पवार गटात पाहायला गेलं तर रोहित पवार विरुद्ध जयंत पाटील गट असा सामना पाहायला मिळतोय. रोहित पवारांना प्रदेशाध्यक्ष व्हायची इच्छा आहे असं अनेकदा राजकीय वर्तुळातून विश्लेषक बोलत असत. रोहित पवार गट रोहित पवारांना एक महत्त्वाचं स्थान पक्षात दिलं जावं अशी मागणी करत असत. मात्र त्यांचं एखादं महत्त्वाचं स्थान जयंत पाटील यांच्यामुळे हिरावलं घेतलं जात असावं किंवा जयंत पाटलांमुळे त्यांना प्रदेशाध्यक्ष होता येत नसावं अशी मानसिकता रोहित पवारांच्या गटाची होती. अनेकदा रोहित पवार विरुद्ध जयंत पाटील हा संघर्ष देखील राष्ट्रवादीत दिसून आला होता. इतकंच नाही तर प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्याचा संकेत देत असताना आता तरुण चेहऱ्याला जबाबदारी द्या असंही जयंत पाटील म्हणाले होते, जेणेकरून रोहित पवारांना प्रदेशाध्यक्षपद दिलं जावं जर त्यांची इच्छा असेल तर, असं त्यांना सुचवायचं होतं का असं म्हटलं जातं. उल्लेख केल्याप्रमाणे सहकाराचं जाळं जयंत पाटलांच्या हातात आहे. जयंत पाटील भारतीय जनता पक्ष किंवा कोणत्याही पक्षात गेले तर त्या पक्षाचं स्थान त्या मतदारसंघात वाढणार यात काही शंका नाही. त्यामुळे प्रत्येक पक्षात जयंत पाटील असावेत ही इच्छा प्रत्येक पक्ष करत आहे. मात्र भाजप नेहमीप्रमाणे यासाठी तयारी करताना दिसतंय. आता प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर योग्य जाळं टाकत जयंत पाटलांना आपल्या पक्षात घेता येईल का याची तयारी सुरू आहे. मात्र दुसरीकडे असं देखील म्हटलं जातंय की प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर आपण जयंत पाटलांवर मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल. पण तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील शरद पवारांना सोडून दुसऱ्या पक्षात जातील का? कमेंट करून नक्की सांगा.